नमस्कार मंडळी, तुमच्या तालुक्यातील गावाच्या नावामागे खर्दे किंवा बुद्रुक आहे का? कधी विचार केलाय का की या शब्दांचा अर्थ काय आहे? हे शब्द कुठून आले आणि खानदेशातच इतके का आढळतात? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत खर्दे आणि बुद्रुक. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खान्देश. आपण पाहत आहात Khandesh with Vijay. आपण आपल्या आसपास गावांची नावे किंवा आपल्या स्वतःच्या गावाच्या नावापुढे खर्दे किंवा बुद्रुक असे पाहिले असतील. याबाबत जाणून घेताना सर्वप्रथम पाहूया खर्दे म्हणजे काय. खर्दे हा शब्द मूळचा खुर्द असा आहे. हा शब्द फारसी भाषेतून आला आहे. फारसी भाषेत खुर्द म्हणजे लहान. म्हणजेच एखाद्या एकाच नावाची दोन गावे असतील तर त्यातील लहान किंवा नवीन वस्तीला खुर्द किंवा khandeshi बोलीत खर्दे असे म्हणतात. आता पाहूया बुद्रुक म्हणजे काय. बुद्रुक हाही शब्द फारसी भाषेतून आलेला आहे. तो मूळ शब्द आहे बुजुर्ग, ज्याचा अर्थ होतो मोठा, ज्येष्ठ किंवा वरिष्ठ. म्हणजेच दोन एकसारख्या नावांच्या गावांमध्ये जे गाव मोठे, जुने किंवा मूळ आहे त्याला बुद्रुक म्हणतात. आता प्रश्न येतो की हे फारसी शब्द खानदेशात कसे आले? इतिहासात खानदेशावर दिल्ली सल्तनत, मोगल साम्राज्य, निजामशाही आणि फारुखी सुलतान यांचे राज्य होते. त्या काळात फारसी भाषा ही राजकीय आणि प्रशासकीय भाषा होती. जमिनीच्या नोंदी, महसूल कागदपत्रे आणि गावांची नोंदणी करताना फारसी शब्द वापरले जात. त्यामुळे मोठे किंवा मूळ गाव म्हणजे बुद्रुक, लहान किंवा नवीन गाव म्हणजे खुर्द, अर्थातच खर्दे अशी नोंद केली जाऊ लागली आणि हे शब्द गावांच्या नावात कायमचे बसले. उदाहरणार्थ, जर पिंपळगाव नावाची दोन गावे असतील तर मोठे आणि जुने गाव म्हणजे पिंपळगाव बुद्रुक, नवीन किंवा लहान गाव म्हणजे पिंपळगाव खुर्द म्हणजे खर्दे अशी ओळख निर्माण झाली. खानदेशात अहिराणी म्हणजेच खानदेशी बोली प्रचलित आहे. त्यामुळे खुर्द हा शब्द बदलून खर्दे असा झाला. भाषेतील हा बदल नैसर्गिक आहे आणि त्यामुळेच आज आपल्याला गावांच्या नावात खर्दे दिसते. तर मित्रांनो, खर्दे म्हणजे लहान गाव, बुद्रुक म्हणजे मोठे किंवा मूळ गाव. हे दोन्ही शब्द फारसी भाषेतून आलेले असून मोगल आणि सल्तनत काळातील प्रशासनामुळे ते खानदेशात प्रचलित झाले. आजपासून तुमचे या गावांच्या नावाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणार आहे. जर तुमच्या जवळच्या एखाद्या गावाच्या नावामागे खर्दे किंवा बुद्रुक असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आत्ताच सेव्ह करून ठेवा आणि अशीच ऐतिहासिक माहिती मिळवण्यासाठी आमच्यासोबत म्हणजेच खान्देश विथ विजयसोबत कायम रहा. धन्यवाद. अशाच तुमच्या जवळच्या खर्दे किंवा बुद्रुक नावाच्या एखाद्या गावाचे नाव कमेंट्स करा. धन्यवाद.